बघा त्याच्या 1:30 वाजले आणि अनिकेतने कॉल केला, बोलतो चल जाऊ गणेश घाटला. तर आता आम्ही चाललोय, कोणीच नाही, सर्व मित्र सर्व बाहेर गेले, आम्ही दोघंच होतो. तर आता आम्ही चाललोय गणेश घाटला, डोंबिवली वेस्टला ना.
हा, डोंबिवली बीच.
चला जाऊया. ही काय आहे?
गणेश घाटच आहे आपण. इकडे का तिकडे वाटतं काय?
माती घेते. आम्ही गाईच चुकाटल्या.
त्या साईडचं जायचं, त्या साईडला.
हा आता दिसत पण नाही. हे बघा कस हे वाटतं बोट कसली ती एक तिथं पुढं. तर चला गाईज, अनिकेतने आणले हळदा खायला. बाबा बाबा बाबा, किती मोठा आहे बघा, इतकं मोठं स्ट्रो टाकतात, जाम मोठे आहे बघा.
कुछ नाही का?
त्याला काहीच भेटले कुत्रा. हे गाईज, कशा आहात तुम्ही? I hope सर्व मजेत असतील. तर आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. जस्ट 1:30 वाजले आणि अनिकेतने कॉल केला, बोलतो चल जाऊ गणेश घाटला. तर आता आम्ही चाललोय, कोणीच नाही, सर्व मित्र सर्व बाहेर गेले, आम्ही दोघंच होतो. तर आता आम्ही चाललोय गणेश घाटला, डोंबिवली वेस्टला ना.
हा, डोंबिवली बीच.
चला जाऊया. तर चला काही जस्ट आलोय गणेश घाटला. हे बघा पोरा भेटले. तुम्ही करता का इथे? असला व्ह्यू आहे. आणि त्या साईडला दाखवा तुम्हाला ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू. त्या साईडला खाडी आहे जाम मोठी. ही खाडी जाते का? आणि
हा, व्हिडिओ टाकतो बाहेर.
किती मोठी आहे बघा. सर्व आटले, सर्व मटक. हे बघा. तर चला काय जस्ट निघालो गणेश घाटवरून, खूप टाइम स्पेंड केला. आता कुठे जायचं?
दुसरा गणेश घाट.
वेस्टला तर ईस्टला?
हा, वेस्टला, वेस्टला.
तर चला आता आज नुसता फिरायचं आहे, तर चला जाऊया. तर चला काय दुपारचे वाजले 4 आणि आम्ही आलोय कुंभार खानपाडा. हा बोलतो गणेश घाट, मला काय बोलला काही समजत नाही. आणले तरी कुठं अनिकेत? अनिकेत पण चुकाटलेला.
गणेश घाटच आहे, तो वाला बंद आहे.
हा पण तो दुसऱ्या इकडे जाणार होतो, पण तो पण सध्या बंद आहे, कसला तरी काम चालू आहे. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल. मस्त बोट आले तिकडे, 2 बोट गेलेत. हे बघा एक आणि एक जस्ट आले. हे काय करतं अनिकेत?
माती.
रेती काढतं का? आवरा 2-3.
मग बुक का होत नाही रे?
आता आणि काय करतो तू?
बुक करा बोल.
काय पिक्चर?
डोंबिवली स्टेशन.
नको रे.
मग
आणि जाम पैसेवाला, जाम खर्च करतो कधी पण. हो, इकडे खेळायचा स्पोर्ट्स काय?
पैसेवाला असतो मी इथं नसतो. पैसेवाला असतो तुमच्याजवळ नसतो.
ओ तर हे बघा इकडे खेळायचं चालू आहे. मस्त ग्राउंड आहे आणि इकडे कुंभारखान पाडा आणि इकडे बसायसाठी. तर चला काय दुसरी बोट पण आलेली आहे. हे कसला मासा पकडला आहे ते? हे साफ करतात वाटतं रेती.
रेती रेती काढ.
कसली मोठी खाडी आहे.
अरे उल्हासनगर, उल्हासनगर तो वाला बंद आहे रे, तिथे गेला असता तो तिथला दुसरा.
काय? तर काय आम्ही चुकटलंय बघा. आम्हाला जायचं होतं दुसऱ्या गणेश घाटला, आलो दुसऱ्या ठिकाणी बघा.
दुसऱ्या ठिकाणी पण आलो, दुसऱ्या ठिकाणी आलो.
पण इथं पण बरं आहे, तिथं आम्ही जायचो तो बंद होता. इकडे खेळतायत आणि नुसतं बोट आणले बघा कुठं.
थांब.
त्या मॅपवर टाकतं.
नाही
तर चला काही 5 वाजले आणि आम्ही निघालोय. आता आपण जाऊ कुठेतरी बघू, फिक्स नाही. याचा मन कुठं पण होतं, कधी पण जायचं. काय झालं, अचानक गाडी बंद पडली. तर चला जाऊया.
बंद पाडली,
हा पाडली का रे?
ब्रेक काम करत नव्हता.
हो, तर चला जाऊया. तर चला काही अनिकेतने आणले फळदा खायला. बाबा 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 किती मोठा आहे बघा, इतकं मोठं
आपका नाही
स्ट्रो टाकतात, जाम मोठे आहे बघा,
कुछ नाही का? पेपर टिश्यू पेपर घ्यायला
इतके मोठे जाते. इतके सारे. याने कुठचा घेतलेला विचारला, कुठचा आहे केसर काय आहे, कुठचा घेतला?
पेपर वाला
किती मोठा बघा. कधी पण तो काय ना काय खावता आणि भाई पैसे पण धोक्यात देते बघा. तर चला गाईज, स्टेशनवरून निघालेलो म्हणजे फळदा खाऊन. आता आलतो डीमार्टला. डीमार्टचा पिझ्झा पण इतका भारी लागतो ना, डोमिनोजला पण फेल करेल. आणि घेतली मागवले 2, एक चीज नुसतं सिंगल चीज आहे आणि एक कॉर्न. तर हे बघा 2. तर चला खाऊया. दाखवा आणि कसं असेल. डोमिनोजला पण फेल खोलायला आवड. अरे मी 3-4 दिवस झालं बाहेरचंच खाता, घरचा काय खातच नाही.
तोच सीन आहे सगळा. थांब जरा.
2 आहेत, एक कॉर्नवाला आणि एक कॅप्सिकमवाला असा काहीतरी.
बघा, कसला एक आणि अजून एक सिंगल आहे. हा बघा. तर चला आता करू पटापट खाऊन घेऊ.
हा.
तर चला गाईज, 5 वाजलेत, मस्त खाऊन झालेलं आहे आणि आता जायचं. तू कुठे जाशील आणि काम कुठे जाशील?
बघू.
घरी. तर चला जाऊ घरी आपण पण. तर चला. तर चला काही जस्ट आल्या फोटोच्या शॉपमध्ये आणि आपला ब्लॉगर भेटला आपल्याला. डेली ब्लॉग टाकतं का नाही?
डेली नाही ना होत, जरा एडिटिंग बिडिटिंग जरा झंझट मारी जास्तीच होत.
मग कशाने टाकतं? मोठा ब्लॉग टाकाय चालू का टाक? एक तरी टाकले का नाही?
एक बी नाही आता काय, आजपासून केले चालू.
दाखव दाखव,
दाखवतो बघा तुम्हाला.
वाटी स्टुडिओ दाखव ना.
ये बघ.
किती मोहे किती? अरे अक्काच्या अक्का एक टाकायचा.
अक्का का
मला पण बंट्या सांगतो तसंच करतो मी.
मॅच नाही गेलो तो बघायला.
अरे 25 ना एक एक मिनिटाची क्लिप करायची जाम मोठी.
या काय
मला बी असं बंट्या सांगायचा. मोठा टावरा होल तवरा मोठा होल तवरा टाकायचा.
एक एक मिनिट.
वायटी स्टुडिओ खोल बघू.
स्टुडिओ नाही, डायरेक्ट याच्या इथले करता मी.
अरे नाही, पण वायटी स्टुडिओ लागेल ना युट्यूबला.
लागतं का? काही जास्ती नॉलेज नाही मला.
गाईज बघा हे
माझा गुरु बसलाय.
वायटी स्टुडिओ डाउनलोड कर द्या आणि तुझा या कोण मला काय समजतं त्यान किती काय येत्या. तुम्ही म्हणजे तू बघतं काय ना या वॉच टाइम बीच टाइम येतं ना वा.
हा.
कर डाउनलोड पटापट.
योगा युट्यूब स्टुडिओ.
हां तर चला आता याचा हे करून देऊ वायटीचा. तर चला काय, संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि आमच्या जकासला इतक्या दिवसातून चिकन खायचा मन झाले.
चिकन सूप यायला आलो.
किती दिवस झाले सांग खाला ना चिकन?
तास एक महिना आला असेल आता. मार्गशीर्ष पण चालू झाला ना, म्हणून खायला नाही भेटत.
बाबा बाबा, इतकं इतकं या करते का तू?
उपास बिपास ठेवतो ना आपण.
तर जस्ट आल्या चिकन क ऑर्डर दिले किती फुल बाबा.
चिकन सूप तीन. फुल. तीन.
तर जस्ट आता घेऊ ऑर्डर. तर चला. तर चला गाईज, हे घेऊन आलोय आपण. सूप घेऊन सीधा आलं शॉपमध्ये. त्या चालू केले नानाने, सुरुवात पण केले आणि त्या जकास खोललो.
रास गरम आहे.
हा
गरम आहे रास.
नवी तसाच आणले आपण गरम गरम. नीट खोल, नीट खोल.
आधी पण खोल ना. मोठा खोल जरा. खोलायला लागतं म्हणते हो
ओ रागा नाही, रागा नाही.
नीट बोल.
तर चला आपण पण खाऊन घेऊया. तर चला काय, रात्रीचे वाजले 8:30 आणि त्या दिवशीपासून तुम्हाला सांगत होतो, त्या दिवशी कुत्रा चोरलेला. एक हप्ता का 4-5 दिवस झाले कुत्रा चोरलेला. तो आज भेटला. कसा भेटला म्हणजे विठ्ठल आलेला, त्याने सांगितलं, दुकानामध्ये आलेला. तर आता कुत्राच घ्यायला चालू आहे आमच्या गावात चोरलेला. तर आता बघू, जाऊ डायरेक्ट गाडी घेऊन. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. कोण आहे चोर तुम्हाला पण सांगता. तर चला चला काहीच भेटले कुत्रा. चला काहीच कुत्रा भेटले आणि तो चोर होता, तो पण काय आला नाही. त्याला माहिती आहे इतक्या दिवसातून भेटले, म्हणजे एक हप्ता. त्या दिवशी रात्रीचे 11-12 वाजले, अख्खा गाव शोधला लौकिकने ना मिनी आणि जतीननी, तर काय भेटलं नाही. आता बघा 2 चोरलेले, एक भेटले, अजून 2 गायब आहेत. तर बघा त्याची मस्ती बघा किती. आता तो राहणार, त्याला खाऊ दे काहीतरी इथं. हा
राणीला भेटले तर मग कसं मजा येईल.
बघा कसला जॉन बनेगा डाऊन होतो पण जाऊन दे आता, काय चोरला तर चोरला आरामी.
रडला असता का म्हणून.
तर गाईज बघू शकता किती मजा आली यायला, घरी आले तर आज नुसता मस्ती करतात.
CCTV मध्ये दिसतात ना. तर आता त्यांची मस्ती. तर चला आपण पण जाऊ. आणि मेन म्हणजे आपला कपडा दाखवून आणि कपडा आणले आपल्याला. हो नानाने आपल्याला कपडा आणले शिवून. आता त्याला आपल्याला कुठे जायचं? लॉन्ड्री ना.
आता लॉन्ड्री, मग दुकानात जाऊ.
हे बघा चांगला जस्ट शिवले आणि तसं टेलर मधून निघल्या. अरे त्याला लॉन्ड्रीमध्ये द्यायचा, इस्त्री त्याचे हे झाले. चांगलाच शिवले नानाने. हे बघा असा भिवंडीला गेलं तर ना तिशा पीस आणलेला आणि जस्ट टेलरवरून शिवून नेले.
सिल्कचा कपडा आहे.
तर चला आता आपल्या या कुठं लॉन्ड्री कुठं आपली आज आकाश
ती आपले पापाच्या दुकानाच्या माग, बिल्डिंगच्या माग.
गावात आहे का आपले?
हा.
तर आता गावात जाऊ चला. तर चला चला काही झकासली जाता जाता आंबा घेतला.
दूसरा आ गया. आज कितना बजे मालिक?
जाम काही पण देते बघा.
आज कितना बजे मालिक?
ठीक आहे तो अंकल, ए ज्यादा डालो.
वही नंबर है. वही है भाई, स्कैनर भी वही है, नंबर भी वही है.
चलो भाई. चला काय जस्ट आलोय लॉन्ड्रीमध्ये. आता झकास देईल कपडा. हे बघा कसली मोठी आहे. इकडे सगळे कपडेच लागलेत.
दे. तर चला देऊ आता कपडा. तर चला काय, रात्रीचे 10 वाजलेत आणि जस्ट आलोय घरी लॉन्ड्रीवरून, तसंच निघालोय, तसंच आलोय चालत चालत. पप्पा पण गेला, मला वाटलं थांबेल दुकानामध्ये, तर नाही, जाम टाइम झाला. तर चला आता जेवण वगैरे करून घेऊ. जाम बाहेरचं खाल्लं, 2-3 दिवस झाले घरचं काही खातच नाही. आज पण सकाळपासून पिझ्झा, फालुदा, जाम काय. तर आता चला जेवण वगैरे करून घेऊ. जस्ट पोचलो घराच्या इथे आणि I hope तुमचं जेवण वगैरे झालं असेल, नसेल तर करून घ्या फटाफट. तर चला काय, रात्रीचे 11:30 वाजलेत आणि जस्ट जेवण करून बाहेर निघालो.
अरे
आणि आता आपल्या कुत्र्यांना पण जेवायला जायचं. हे बघा काय करते त्यांना.
पट्टा.
हा बाबा पट्टा लावू रे बाबा, आधीच गेले तो एक, आता एक लाचर आले बाबा, याला नीट ठेवायला लागेल. आणि हे बघा, नाही जेवायला दिला का द्यायचा? हा तर लावून घे पट्टा, जाम रात झाली अशी पण.
द्यायचं.
कसा लाव लवकर,
अरे आलं कसं?
काय आहे कसा
इथं तो इथं असायला पाहिजे.
असं कसं? अरे इथून टाक ना. हे बघ, याला पण लाव, तिला पण लाव. होईल का याला?
बोल.
हा लाव लाव लाव. ढिल्लवलं वाटतं थोडं.
थांब दे तवराडी. थांब रे.
लावून ठेव, एकदा निघाला नाही पाहिजे. मस्त चिकना झाले. अरे निघते. <laughs> येऊ लाव बघ.
ये होत.
टाईट कर त्याला, एकदम टाईट कर आणि लगेच त्यांना जेवायला दे. बस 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 बस, जास्ती नको करू, जास्ती झालं वाटतं तो. हा हा मग बस झालं, चल त्याला बांधून ठेव तिथं. तर चला काहीच आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.